माझ्यावर जबाबदारी दिलेल्या 60 जागा निवडून आणणार, पक्षप्रमुखांनी दाखवलेला विश्वास सार्थ ठरवणार, आमदार भास्कर जाधव. मी केवळ माझ्या मतदारसंघापुरता निवडून येण्याचा विचार केलेला नाही. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी माझ्यावर विदर्भ मराठवाड्याच्या 30 आणि त्याबरोबरच सांगली, सातारा, कोल्हापूर येथील 30 जागा अशा एकूण 60 आमदारांच्या जागा निवडून आणण्याची जबाबदारी दिली आहे. आगामी विधानसभा निवडणुकीत या सर्व जागा मी निवडून आणणार असून त्यांनी माझ्यावर दाखवलेला विश्वास सार्थ ठरवणार असा ठाम विश्वास आमदार भास्कर जाधव यांनी व्यक्त केला.
लोकसभा निवडणुकीत मतदारांनी उद्धव बाळासाहेब ठाकरेंप्रती शिवसेनेवर जो विश्वास दाखवला त्याचे ऋण व्यक्त करण्यासाठी मतदार आभार मेळावा आणि नवनियुक्त जिल्हाप्रमुख संजय कदम यांचा सत्कार सोहळा चिपळूण बांदल हायस्कूल येथे बुधवारी पार पडला. यावेळी आमदार जाधव बोलत होते. यावेळी नवनियुक्त जिल्हाप्रमुख माजी आमदार संजय कदम, तालुका प्रमुख जितेंद्र चव्हाण, मुंबई संपर्क प्रमुख प्रकाश महाडिक, महेश गोवळकर, माजी उपसभापती अरुणा आंब्रे, विनायक निकम, महेश नाटेकर, सचिन बाईत, विनायक मुळे, पद्माकर आरेकर, योगेश शिर्के आदी महाविकास आघाडीचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी विनोद चव्हाण, गुहागर.